नमस्कार. हिरो स्प्लेंडर जिंकण्यासाठी राहिले आता फक्त शेवटचे काही दिवस. मनोहर पेट्रोल पंप बिलोलीच्या वतीने आयोजित लकी ड्रॉ व बंपर बक्षिसाचा शेवटचा लकी ड्रॉ एक सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी काढण्यात येणार आहे. त्यामुळे या स्पर्धेत पेट्रोल व डिझेलच्या खरेदीवर ठेवण्यात आलेल्या लकी ड्रॉ स्पर्धेत आपला सुद्धा नंबर लागू शकतो. त्यामुळे आपले नशीब आजमावण्यासाठी आजच पेट्रोल डिझेलची खरेदी करून कुपन मिळवा व ह्या बंपर बक्षीस धमाका ऑफरमध्ये सहभागी व्हा, असे आवाहन सदरील पेट्रोल पंपाचे मालक भागवत लोकमनवार यांनी केले आहे. स्थळ Manohar petrol pump, Bodhan road, Biloli. धन्यवाद.
नमस्कार, सुपरफास्ट बातमीपत्रात मी यादव लोकडे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. टाकूया एक नजर ठळक घडामोडीवर.
स्वातंत्र्यदिनी कुंडलवाडी माचनूर कोटग्याळ येथील नागरिकांचे अमरण उपोषण. रस्त्याचा प्रश्न सोडवा, अन्यथा तेलंगणा राज्यात जाण्याची परवानगी द्या. बिलोली तालुक्यातील कुंडलवाडीपासून काही अंतरावर असलेल्या कोटग्याळ माचनूर गावाला जोडणाऱ्या रस्त्यावरील नाल्याचे काम करण्यास संबंधित प्रशासन दुर्लक्ष करत असल्यामुळे सदरील गावांचा वारंवार संपर्क तुटत आहे. त्यामुळे सदरील नाल्याचे काम तात्काळ पूर्ण करावे व इतर काही मागण्यांसाठी अनेक वेळा बिलोली तहसील कार्यालयावर मोर्चा काढून सुद्धा समस्या सुटत नसल्यामुळे आमचे प्रश्न सोडवा, नाहीतर तेलंगणा राज्यात जाण्यासाठी परवानगी द्यावा, ही मागणी घेऊन शंकर सामंते, राजेश मनुरे, गंगाधर गट्टुवार यांनी स्वातंत्र्य दिनापासून कुंडलवाडी येथील चुंगी नाका परिसरात अमरण उपोषणासाठी बसले आहेत. या अमरण उपोषणात सदरील भागातील दौलापूर, कोटग्याळ, माचनूर गावचे सरपंच, उपसरपंच, सदस्य व नागरिक यांनी पाठिंबा देत सहभागी झाले आहेत.
पाचशेचा रस्ता हमारी मांगे हमारी मांगे हम सब हम सब
झालाच पाहिजे. पूरी करो, पूरी करो. एक है, एक है.
मी राजेश मनुरे आणि माझे सहकारी आज लोकशाही मार्गाने या ठिकाणी आम्ही अमरण उपोषणाला बसलेलो आहोत. गेल्या कित्येक वर्षापासून कोटग्या, दौलापूर आणि माचनूरची आमची मागणी आहे की रस्ते दुरुस्तीची मागणी आहे, ते पण होत नाही. आणि माचनूरला जाण्यासाठी दोन ठिकाणी पूल पडतो, परंतु ते अद्याप म्हणजे पुलाचं निर्माण झालं नाही. स्वर्गीय अंतापूरकर साहेबांनी आम्हाला रोड दिलेत, परंतु हे रोड होत असताना कोटग्याळ येथे आणि इथं स्मशान कुंडलवाडी स्मशानभूमी पशी दोन ठिकाणी पुलाची आवश्यकता आहे, परंतु अद्याप पूल झाला नाही. रस्त्याचं काम म्हणजे पूर्ण झालेलं आहे, परंतु या ठिकाणी रस्ता निर्माण करत असतानाच त्या ठिकाणी दोन पुलाचं प्रयोजन केलेलं होतं, दोन पुलाचं प्रयोजन केलेलं होतं, परंतु ते अद्याप पूल झालं नाही. तरी पण ह्या रस्त्याचं म्हणजे बिल कसं निघलं हा आमचा प्रश्न आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी पी डब्ल्यू डीचे इंजिनियर असतील किंवा बिलोलीचे नायब तहसीलदार, गोंडखरीचे नायब तहसीलदार असतील आणि आर टी ओ असतील, ह्या सगळ्या गोष्टीकडे निष् निष्काळजी करत आहेत आणि शासकीय मालमत्तेचं नुकसान करत आहेत. तर अशी आमची मागणी आहे की या दोषी अधिकाऱ्यावर, कर्मचाऱ्यावर फौजदारी गुन्हे दाखल व्हावं आणि आमच्या समस्त गावकरी मंडळाची जी रास्त मागणी आहे ती पूर्ण व्हावं.
मी संतोष दिगंबरराव फडसे, माचनूरचा एक रहिवासी आहे. तर आमचे काही प्रमुख मागण्या आहेत ज्याच्यासाठी म्हणून आमच्या गावातील सरपंच असू, उपसरपंच असू द्यात, सामंते साहेब असू द्यात, असे तिघांनी आमरण उपोषणाचा इशारा दिला आणि उपोषणाला ते बसलेले आहेत. तर मुळात एक पाच मागण्या आमच्या आहेत, महत्त्वाच्या मागण्या आहेत. तर त्याच्यामध्ये पहिला जो आहे कुंडलवाडी ते माचनूर जो रस्ता आहे त्याच्यावरती दोन ठिकाणी पूल व्हायला पाहिजे होता, तो अद्याप झालेला नाही, पहिला मुद्दा आहे. दुसरा मुद्दा आहे हे जे बांधकाम झालेलं आहे तर ते कॉन्ट्रॅक्टर जे आहेत तर त्यांच्याकडं मेंटेनन्सचं पण त्यांच्याकडे जबाबदारी होती, ते पाच वर्षाचा कालावधी होता, तर ते ह्या वर्षी डिसेंबरमध्ये ते संपत आहे. तरी ते आत्तापर्यंत एवढा रस्ता उखडून गेलेला आहे, तर ते त्यांनी किती वेळा ते म्हणजे दुरुस्तीचं काम केलेलं आहे, तर त्यांनी आत्तापर्यंत अद्याप एकदाही केलेलं नाही आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर तिसरा आमचा प्रश्न आहे तर त्या पुलावरती ज्या ज्यावेळेस त्याचं मेजरमेंट घेत होते, समजा जे कोणते सरकारी अधिकारी असतील, कोणी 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 असतील, तर त्यावेळी त्यांनी त्या पुलाची गरज दाखवली नाही का, त्यांना ते दिसलं नाही का, तर हा पण आमचा मुद्दा आहे. आणि ह्या कॉन्ट्रॅक्टरनी आत्ताच परवाच आमच्या ग्रामपंचायतला आणि बऱ्याच विभागांना एक नोटीस दिली किंवा मागणी केली की ह्या रस्त्यावरून अवैध वाहतूक होत आहे, त्या कारणानं हा रस्ता उखडला गेला आणि म्हणून आमच्या ते मेंटेनन्सची जबाबदारी ती आमची नाही आहे, असं त्या कॉन्ट्रॅक्टरचं म्हणणं आहे. आणि त्याच्यामध्ये त्याच्या होमध्ये हो मिसळणारे हे आमचे पी डब्ल्यू डीचे इंजिनियर असतील, त्यांनी ग्रामपंचायतला नोटीस काढलं की या तुमच्या दुर्लक्ष होत असल्यामुळं ते रस्ता उखडला गेला आहे अवैध वाहतूकमुळे. मुळात तसं ते प्रकरण नाही आहे. हे येसगी ते नागणी एक रस्ता होत आहे पी डब्ल्यू डीच्या विभागाअंतर्गत आणि त्या रस्त्यासाठी लागणार जे मटेरियल आहे, मुरुम असू द्या, गिट्टी असू द्या, सगळे, तर ह्या कामासाठी म्हणून ही वाहतूक या कुंडलवाडी ते नागणी ह्या मार्गावर, कुंडलवाडी ते माचनूर ह्या रस्त्यावरून होत आहे. आणि जे कॉन्ट्रॅक्टर हे रस्ता केलेला आहे, म्हणजे कुंडलवाडी ते माचनूर हा रस्ता केलेला आहे, तोच कॉन्ट्रॅक्टर पुढे पी डब्ल्यू डीचा नागणी ते माचनूर आणि पुढे कारल्यापर्यंत एसगीपर्यंतचा रस्ता त्याच कॉन्ट्रॅक्टरला ते कॉन्ट्रॅक्ट मिळालेला आहे. आणि अशा पद्धतीनं हे सगळे मिळून मिसळून एकमेकाचं सहाय्य करतायत. पण इथं जे नागरिक आहेत, गावातले जे नागरिक आहेत, त्यांना जे काही त्रास होत आहे, तर ह्याच्याकडे कोणाचंच लक्ष नाही आहे. तर ह्याच्यासाठी म्हणून आम्हाला शेवटी पंधरा ऑगस्टच्या दिवशी आमरण उपोषण करावं लागलं. हे आमचं दुर्दैव मी मानतो. आणि ह्याच्या स सोबतच कुंडलवाडी परिसरात काही मागण्या अजून आहेत की इथले युवक बऱ्याच प्रमाणामध्ये बाहेरगावी जातात शिकण्यासाठी, शिकल्याच्या नंतर जॉबसाठी पण. तर इकडच्या एरियामध्ये, बिलोलीच्या एरियामध्ये, कुंडलवाडीच्या एरियामध्ये एक mini M I D C व्हायला पाहिजे अशी आमची मागणी आहे. आणि त्यानंतर शेवटचं मागणी मला वाटते ते थोडंफार त्याला मार्गी लागलेलं आहे. ते इथं विविध सहकारी सोसायटी जी आहे समजा त्याच्या संदर्भामध्ये एक पाईपलाईन, जलवाहिनी जे काही इथपर्यंत कुंडलवाडीपर्यंत आलेलं होतं आणि त्याच्यासाठी ज्या लोकांनी त्यांचे शेतजमिनी दिलेल्या होत्या त्याच्यावरती बोजा होता आणि तो बोजा काढण्यासाठी म्हणून बऱ्याच दिवसापासून त्यांची कुंडलवाडीतील लोकांची मागणी आहे आणि ती मला वाटते की ती मागणी मान्य झालेली आहे. परंतु त्या तसं आत्तापर्यंत ह्या शेतकऱ्यांना तसं कुठलाही त्याचं बोजा वगैरे निघालेलं नाही आहे. तरी ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही लक्षात घेऊन आम्हाला मीडियानी सहकार्य करायचं आहे आणि प्रशासनाला ह्याच्या संदर्भात काय कार्यवाही करता येईल त्यांनी आमच्या आमरण उपोषणाच्या ठिकाणी येऊन सहकार्य करावं ही विनंती.